संजय मामा उपस्थित नाहीत. आपले सर्वांचे नेते आदरणीय संजय मामा आणि नवीन नूतन जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, तसेच आमच्या भगिनी वर्षाताई आणि सर्वांची काही नावं घेत नाही आता, तसेच अक्षय भांडसाहेब, आदरणीय व्यासपीठ आणि इथं सर्व आपण जमलेले माझे बंधू भगिनी, सर्वप्रथम सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की कारण सर्वांना बसायला जागा मिळाली नाही, कारण आमचाही अंदाज फेल गेला. आम्हाला आढावा बैठक आहे म्हणल्यावर वाटलं होतं की सगळेच येणार नाहीत, पण त्यापेक्षाही दादा आलेत म्हणून सगळे ओसंडून वाहिले आणि सर्वजण आपण आलात, त्याबद्दल सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत करतो. दादा, आज आम्हाला इथं हिनवलं जात होतं, आमच्या कार्यकर्त्यांना हिनवलं जात होतं की राष्ट्रवादीचे चार टाळकेत, कोण त्यांना विचारतंय. तर मला वाटतं पत्रकार मा-, बंधूच्या माध्यमातून जे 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 चार टाळके म्हणतायत त्या पुढाऱ्यांना मी सांगू इच्छितो. तर पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी त्यांना हे चित्र दाखवतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही करमाळा तालुक्यात किती भक्कम आहे आणि संजय मामाचा गट किती पटीने वाढत आहे हे दा-, पत्रकार बांधवांनी दाखवलं तर अतिशय चांग बरं होईल. कारण आज मामा पडल्यापासून सगळे म्हणतात की मामाचा गट संपला पाहिजे.